आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. अखेर न्याय जिंकला. शिरोळ तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच मातंग समाजाच्या सामान्य शेतकऱ्याला न्याय मिळाला. मौजे शिरढोण येथील राजू व प्रकाश भंडारे या शेतकऱ्याला राजू व उमेश शंभू शेटे या जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी आपले राजकीय वजन वापरून नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. या त्रासाला कंटाळून शेवटी शिरोळ पोलिसात दिनांक 30/6/2025 रोजी ॲट्रॉसिटी गुन्हा नोंद करण्याची मागणी केली. पण कुणाच्या तरी दबावाखाली या दोन्ही शेतकरी भावांची दाद घेईनात. त्याचवेळी या दोघांच्या पाठीशी कार्याध्यक्ष अनिल लोंढे हे खंबीर उभे राहिले. 30 जूनच्या रात्री 11 वाजता DYSP यांना चळवळीचा हिसका दाखवत अनिल लोंढे यांनी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. 30 जून ते आजपर्यंत राजू शंभू शेटे व उमेश शंभू शेटे हे दोन्ही आरोपी ॲट्रॉसिटी दाखल असूनही फरारी होते. ही बाब ॲडव्होकेट ममतेशजी आवळे साहेब यांनी आज जयसिंगपूर सत्र न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. या आरोपींना अटकपूर्व जामीन मिळू नये असा युक्तिवाद केला. आज तो युक्तिवाद मान्य करून मे कोर्टाने अटकपूर्व जामीन नामंजूर करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. केवळ शिरोळ तालुकाच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात हा ऐतिहासिक निर्णय असेल की ज्यामध्ये अन्यायग्रस्त मातंग शेतकरी त्यांची न्यायिक बाजू मांडणारे निष्णात वकील ॲडव्होकेट ममतेशजी आवळे मातंग आज संघटनेचे महत्त्व कळाले. आपण जर शिक्षित संघर्ष करणाऱ्या लोकांचा सहभाग संघटनेत घेतला तर समाजाकडे कुणी वाकड्या नजरेने बघणार नाही. या संपूर्ण प्रकरणात शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या सर्व आजी माजी सल्लागार, आजी माजी पदाधिकारी यांनी अन्यायग्रस्त शेतकरी श्री राजू भंडारे व प्रकाश भंडारे यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.